हडपसर एसटी बस थांब्यावर प्रवाशांना भर उन्हात थांबून एसटीची वाट बघावी लागतीये. प्रवाशांच्या सुविधेसाठी या बस थांब्यावर साधा निवारा शेड उभारण्यात आलेला नाहीये. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील गजबजलेले शहर म्हणून ओळख असलेले हडपसर येथून स्वारगेट मार्गे शिवाजीनगर मार्गे सोलापूर, बार्शी, लातूर, बीड, निलंगा, उस्मानाबाद या ठिकाणी जाण्यासाठी बस धावत आहेत. आपण पाहताय भर उन्हात प्रवासी या थांब्यावर एसटीची वाट पाहत उभे असतात. मात्र हडपसर एसटी बस थांब्यावर निवारा शेड नसल्यामुळे प्रवाशांना निवारा शोधण्यासाठी एखादे झाड शोधावे लागत आहे. प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होताना दिसतीये. प्रवाशांना भर उन्हात तासनतास उभे राहून बसची वाट पाहावी लागतीये. हडपसरमधील लोकसंख्या पाहता एसटीने प्रवास करणाऱ्या लोकांची संख्या भरपूर आहे. नागरिकांच्या सुविधेसाठी हडपसर बस थांबा सुरू केला, मात्र रोज तीनशे ते चारशे प्रवासी येथून ये जा करीत आहेत. परंतु प्रवाशांच्या सुविधेसाठी या बस थांब्यावर साधे निवारा शेड उभारण्यात आलेले नाही. या ठिकाणी लवकरात लवकर निवारा शेड उभारण्यात यावे अशी मागणी प्रवाशांकडून होतीये, तरीही प्रशासन काही लक्ष देत नाही, असंच काहीसं चित्र पाहायला मिळतंय. तसेच हडपसर बस थांब्यावर नो पार्किंग असा फलक असताना देखील खासगी वाहने मोठ्या प्रमाणात बिनधास्तपणे उभे केली असतात. त्या वाहनांवर हडपसर वाहतूक शाखेने कारवाई करणं गरजेचं आहे. तरीही वाहतूक शाखा का कारवाई करत नाही हा एक प्रश्न समोर उभा आहे. त्यामुळे एसटी बस रस्त्याच्या मधोमध उभ्या केल्या जातात. एसटी बस ही थांब्यावर उभी केली तर वाहतुकीवर काहीच परिणाम होणार नाही. जे खासगी वाहने एसटी बस थांब्यावर उभी केली जातात त्यामुळे त्या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील पाहायला मिळते. हडपसर थांब्यावर सोलापूर आणि बार्शी बसस्थानकाचे वाहक विना थांबा बुकिंगसाठी थांबतात. त्यांच्यासाठी सुद्धा तात्पुरत्या निवाऱ्याचीच सोय केली आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहे. जाहिरातींचे फलक त्या ठिकाणी लागले आहेत. वाहक केबिनमध्ये लाईटची देखील सुविधा नाही. बार्शी तसेच सोलापूरसाठी विनाथांबा बस सुरू केल्या त्यामुळे प्रवाशांची परगावी जाण्यासाठी संख्या वाढत चालली आहे. मात्र एसटी महामंडळाकडून ज्या सुविधा प्रवाशांना मिळायला पाहिजेत त्या सुविधा हडपसर थांब्यावर मिळत नाहीत. एसटी महामंडळ हडपसर प्रवाशांच्या सुविधा कधी पूर्ण करणार याकडे मात्र लक्ष लागून राहिलंय. तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.